SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
अनेकांना लग्नाचे आमिष दाखवत फसवणूक केल्याची धक्कादायक घटना घडलीय. सिंधुताई सपकाळ यांच्या संस्थेच्या नावाचा गैरवापर करून अनेकांना फसवण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत स्वर्गीय सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या ममता सिंधुताई सपकाळ यांनी माहिती दिलीय. लोकांना फसवणुकीपासून दूर राहण्याचे त्यांनी आवाहन केलंय.
नमस्कार, मी ममता सिंधुताई सपकाळ, पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांची कन्या. ज्या विषयावर मी आज तुमच्याशी बोलणार आहे, मला वाटतं सगळ्यांपर्यंत तो विषय पोहोचला आहे, पण थोडंसं मी डिटेलिंगमध्ये सांगायला हवं आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये मला एक फोन आला आणि त्या ताईंनी मला विचारलं की ताई, मग आता लग्नासाठी मुली आहेत का? मी म्हटलं, बाई आता आहेत का म्हणजे काय? नाही, आधी नव्हत्या ना. म्हटलं, हो आधी नव्हत्या आणि आताही नाही आहेत. नाही, नेटवर तर सांगतायत की आहेत म्हणून. म्हटलं, कुठल्या नेटवर सांगतायत? इन्स्टावर सांगतायत. काय सांगतायत? की लग्नासाठी मुली आहेत आणि मुलींचे फोटो पण आहेत आणि दहा हजार काहीतरी, दहा पंधरा हजार काहीतरी रक्कम भरा, गेट पास मिळवा आणि मुलगी बघायला या. म्हटलं, मला जरा तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा, ते मी बघते काय आहे. त्या ताईने मला स्क्रीनशॉट पाठवले, त्यावर फोन नंबर होते. मी त्या फोनवर संपर्क केला. जी कोणी व्यक्ती माझ्याशी त्या फोनवर बोलत होते, म्हणजे मला माहीत नाही की ते ती मुख्य व्यक्ती आहे का तिथे जॉबला आहे, don't know, पण अतिशय उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. त्यांना लोकेशन मागितलं मी, त्यांनी ते लोकेशन दिलं नाही. मी सुरुवातीला हे सांगितलंच नाही की मी ममता सिंधुताई सपकाळ बोलते म्हणून. मी असंच सांगितलं की तुमची संस्था कुठे आहे, मला तिथे यायचं आहे, मला लोकेशन पाठवा, मला पत्ता पाठवा, मला संस्था बघायची आहे. त्यांचं एकच पालोपत सुरू होतं की तुमचे डिटेल्स पाठवा, आम्ही तुम्हाला मुलीचे डिटेल्स पाठवतो आणि गेट पासचे पैसे भरा. मग माझा राग अनावर झाला. माझ्या लक्षात आलं की हे सगळं फ्रॉड आहे आणि मी त्यांना झापायला सुरुवात केली की म्हटलं, तुम्हाला लाज वाटायला हवे की तुम्ही माईंच्या नावे फेक अकाउंट काढता, तिथे कुणाचे फोटो तुम्ही ॲड करता माहीत नाही, त्या बापड्या मुली कोण आहेत त्याची मला कल्पना नाही, पण मुलींचे फोटो दाखवता, तिथे माहिती ॲड करता आणि लोकांची दिशाभूल करता, लोकांची मानसिक, भावनिक, आर्थिक फसवणूक करता.
माईंचं नाव घेऊन, एकतर माईंचं नाव असं आहे की कुणीही विश्वास ठेवेल आणि माईंच्या संस्थेमध्ये मुलींचा मु मुलींचे विवाह पार पाडले जातात, मुली स्वतःच्या घरी जातात. आमच्या संस्थेतल्या नऊ मुलींचा विवाह दोन हजार बावीसला झाला होता. अतिशय मोठा विवाह सोहळा झाला होता तो. आणि त्यानंतर आमच्या संस्थेत मुली नाही आहेत लग्नासाठी, सगळ्या मुली लहान आहेत, शिकतायत, त्यांच्या पायावर उभ्या राहणार आहेत आणि त्यानंतर मग त्यांच्या लग्नाचा विचार करणार आहोत आम्ही. पण हे जे मधल्या काळात सुरू आहे की माईंच्या संस्थेतल्या मुली आहेत आणि तुम्ही गेटपास काढा आणि पैसे भरा, तर मला असं वाटतं की केवळ माईंचं नाव आहे म्हणून लोकांनी याला बळी पडू नये, लोकांची फसवणूक तिथं होऊ नये. आणि ही जी कुठली विकृत मानसिकता आहे लोकांच्या असहाय्यतेची, लोकांच्या हतबलतेची हतबलतेचा फायदा करून घेण्याची, ही अतिशय वाईट आहे. मुळात माईंच्या कुठल्या संस्थेमध्ये, ज्या माईंच्या मुलींच्या संस्था आहेत तिथे पैसा घेतला जात नाही, एकही पैसा हा नवरा मुलाकडनं घेतला जात नाही. एका घरातनं जशी मुलगी सासरी जाते तशी आमच्या संस्थेतून जाते. आमचे सगळे हितचिंतक, आमचे सगळे पाठीराखे, आमचे आश्रयदाते, आमचे देणगीदार हे सगळे त्यावेळेला आमच्यासोबत असतात, आमच्या पाठीशी असतात. त्या मुलीचं कन्यादान करून ती मुलगी तिच्या सासरी जात असते आणि अशा वेळेला गेटपास काढा आणि पंधरा हजार भरा, दहा हजार भरा. बरं, ज्यांनी पैसे भरलेत नंतर ते नंतर तो फोन नंबर बंद होणं आणि लोकांची अशा प्रकारे दिशाभूल होणं हा प्रकारच मुळात अतिशय संतापजनक आहे, अतिशय चीड आणणारा आहे. आणि ह्या पद्धतीने लोकांचा, गरीब लोकांचा, जे कोणी तिथे पैसे भरत असेल किंवा ज्या कुणाच्या हतबलतेचा फायदा तिथे घेतला जात असेल ना, हे अतिशय वाईट आहे. म्हणजे आजवर आमच्याकडे जितके विवाह झाले, आमचा दीपकदादा हे सगळं नियोजन करत असतो. तो ज्या पद्धतीने नियोजन करतो, ज्या पद्धतीने आम्ही मुलांकडची माहिती घेतो, एक मुलगी जशी जावी त्या पद्धतीने आम्ही सगळी ती प्रोसेस पूर्ण करत असतो. म्हणजे मागच्या वेळेला जे नऊ लग्न झाली आमच्याकडे, जे नऊ विवाह पार पडले, नऊ मुलींसाठी साडेचारशे ते पाचशे अर्ज आले होते, त्यातले चाळीस फायनल झाले आणि शेवटी जे नऊ फायनल केले त्या नऊ घरांना आमच्या दादांनी आणि आमच्या वहिनींनी व्हिजिट केलेलं आहे. प्रत्येक गोष्ट तपासून घेतलेली आहे. शेती असेल तर सातबारा दाखव, नोकरी असेल तर सॅलरी स्लिप दाखव, घर स्वतःचं असेल तर टॅक्स पावती दाखव. इतक्या बारीक सारीक गोष्टी आम्ही बघतो. फक्त त्या घराची नाही तर आजूबाजूला सुद्धा आम्ही विचारणा करतो की इथं आमची मुलगी जाते तर ती ठीक असणार आहे की नाही, ती सुरक्षित असणार आहे की नाही. म्हणजे एका बाजूला आम्ही प्रत्यक्षात हे कार्य करतोय, म्हणजे माईंनी हा जो पायंडा पाडून दिला आहे, दादा आजवर जे काम करत आलाय त्याच्या अगदी विरोधात जाऊन कुणीतरी ते सगळं घेऊन, ते नाव घेऊन अशा पद्धतीने जर सगळ्या समाजाची दिशाभूल करत असेल तर माझी सगळ्यांना विनंती आहे की कृपया प्रत्येकाने ह्या विषयाला मनावर घ्या. हे कोण आहेत, कुठे असतात मला माहिती नाही आहे. जी प्रोसेस पूर्ण करायची आहे तिथं मी करणारच आहे, जिथे जिथे कंप्लेंट करावी लागणार आहे तिथे तिथे मी जाणारच, पण प्रत्येकाने हा विषय मनावर घ्या, ती लोकं शोधून काढा आणि हे थांबवा.
हे बरोबर नाही आहे, हे अतिशय चुकीचं आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की कृपया ह्यात लक्ष घाला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आमचा मेसेज पोचवा आणि कुणीही यापुढे अशा गोष्टींना फशी पडू नये, बळी पडू नये, ह्यासाठी काळजी घ्या. धन्यवाद.